नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदे, शिंदेच्या मंत्र्यांचा राजीनामा केव्हा? म्हणजे अजितदादाच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला, माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा जरी मिळाला नसला तरी त्यांचं खातं अजितदादांनी बदललं आहे. माणिकराव कोकाटेकडे सध्या युवक कल्याण आणि क्रीडा आणि अल्पसंख्याक खातं एवढी अशी महत्वाची खाती मिळाली आहेत. म्हणजे माणिकराव कोकाटे शिक्षा नाहीच आहे, चांगली खाती मिळाली आहेत. क्रीडा खातं, स्पोर्ट्स, युवक कल्याण वगैरे वगैरे, अल्पसंख्याक खातं महत्वाचं खातं. पण ठीक आहे, अजितदादांनी मधला मार्ग पसंत केला, म्हणजे त्याचा राजीनामा दिलेला नाही, घेतलेला नाही, परंतु खातं बदललाय, तशी आदेशही निघालाय. तर प्रश्न हा आहे, अजितदादांनी तर आपल्या मंत्र्यावर कारवाई केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिंदे सेनेचे सुप्रीमो एकनाथ शिंदे आपल्या मंत्र्यावर केव्हा कारवाई करणार? ही गरमागरम चर्चा आहे की शिंदे शिंदे है तो सेफ है, एक है तो सेफ है, एक है तो सेफ है असा नारा योगी आदित्यनाथ यांनी दिला होता निवडणुकीच्या रणधुमाळीत. कटोंगे तो बटोंगे, एक है तो सेफ है. आता शिंदे है तो सेफ है असं काही आहे का मंत्रिमंडळात? कारण अजितदादांच्या मंत्र्याचा राजीनामा घेण्याचं धाडस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवलं, तसं धाडस ते आता एकनाथ भाईंना राजीनामा म्हणजे त्यांच्या मंत्र्यांचा, तीन तीन मंत्री आहेत वादग्रस्त, तशी संख्या मोठी आहे, परंतु किमान 3 मंत्री हे हिट लिस्टवर आहेत विरोधकांच्या. एक म्हणजे संजय गायकवाड. संजय गायकवाड यांनी आपल्या आमदार निवासाच्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. नंतर दुसरे संजय शिरसाट. संजय शिरसाट मोठा मासा आहे, म्हणजे त्यांच्या बेडरूममध्ये पैशाच्या बॅगेसोबतचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता. त्यांच्या मुलाच्या हॉटेल खरेदीचं प्रकरण तेही गाजलं होतं प्रचंड. आणि तिसरे म्हणजे योगेश कदम, म्हणजे रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम. योगेश कदम यांच्या बारचं प्रकरण आहे. तर हे तीन तीन मोठे मासे आहेत, त्यांच्या वादग्रस्त आहेत, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे असं विरोधकांनी फार आधीपासून लावून धरलं आहे. खास करून ठाकरे सेनेचे जे आमदार आहेत अनिल परबांनी तर योगेश कदम यांचा मामला मोठ्या उचलला होता. आता मग आता अजितदादांना राजीनामे घ्यावे लागले आपल्या मंत्र्याचे, तथा शिंदेच्या मंत्र्याचं काय, त्यांना निर्णय तर घ्यावाच लागणार आहे. म्हणजे प्रेशर वाढलाय एकनाथ शिंदेवर, पण शिंदे स्वभावाने आक्रमक आहेत, ते काही भाव देतील अशातला भाग नाही, ते काही मंत्र्याचा राजीनामा घेणार नाहीत. फारच प्रेशर वाढला तर मग पाहता येईल, परंतु सध्या तरी म्हणजे इकडे राज्यामध्ये एवढं वादळ सुरू होतं कोकाटेवरून, पण एकनाथ शिंदे दिल्लीत होते. 2 दिवस त्यांचा दिल्ली दौरा होता, त्यात त्यांनी कोणाकोणाच्या भेटी घेतल्या तर ते बाहेर येईल सावकाश. परंतु त्यांचा जो पक्ष आहे शिवसेना, तो फुटल्यानंतर शिंदेच्या ताब्यात आला. त्याला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने चॅलेंज केला आहे सुप्रीम कोर्टात. आणि चिन्ह धनुष्यबाण हे दोन्ही गोठवा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी या शिवसेनेने केली आहे. आता ती सुनावणी सप्टेंबर पर्यंत लांबणीवर पडली आहे. तेवढा दिलासा आहे शिंदेना, परंतु टेन्शन तर आहेच ते, कारण सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला आहे. त्यामुळे आता काय काय निर्णय करणार एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री आपला व्हेटो वापरणार का हे आता पाहावं लागेल. पण सध्या तर ते प्रकरण एकदम थंडच झालेलं आहे. शिंदे हे तर सेफ आहे असं काही वातावरण आहे का, तर ते पाहावं लागेल. परंतु सध्या तरी मामला थंड आहे. एकनाथ शिंदेशिवाय भाजपला पर्याय नाही. ठीक आहे, महाराष्ट्रात प्रॉब्लेम नाही भाजपला, पण केंद्रामध्ये शिंदेचे खासदार आहेत आणि एनडीच्या पाठिंब्यासाठी तिकडे त्यांना शिंदेच्या खासदारांच्या पाठिंब्याची गरज आहे. त्यामध्ये तिकडे त्यांना शिंदेना फारसं नाराज करायच्या परिस्थितीत मनस्थितीत खुद्द अमित शहा ज्या पद्धतीने शिंदेंना रिस्पॉन्स देतात ते अनेकांना अचंब्यात टाकणारं असते. अमित शहानी अनेक वेळा, अनेक उदाहरणं आहेत ज्यात अमित शहानी शिंदेंना जवळ घेतलंय. त्यामुळे अशा परिस्थितीत आता शिंदेचा निर्णय तर घ्यावाच लागणार, येस ऑर नो. त्यामुळे आता शिंदे काय निर्णय घेतात ते पाहायचं. तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे यातल्या किमान 3 मंत्री आहेत, त्यातल्या एखाद्याचा तरी राजीनामा घेतील की खाते बदलतील अजितदादाप्रमाणे? कॉमेंट करा. नमस्कार.